कल्याण पूर्वेतील एका खाजगी शाळेतील संचालकाचा अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्याने पालकांनी संताप व्यक्त केलाय. संचालकावर त्वरित कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे.
कल्याण पूर्वेतील एका खाजगी शाळेतील धक्कादायक घटना समोर आली आहे. शाळेत संचालकांचा अश्लील व्हिडिओ व्हायरल झालाय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे पालकांनी संताप व्यक्त केलाय. ठाकरे गट देखील आक्रमक झालाय. कोळशेवाडी पोलीस ठाण्यात पालक आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. शिक्षण मंडळाकडे देखील तक्रार करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे.
इथे बदलापूरची जी घटना झाली त्यामुळे पालक असे धास्तावलेले असतात आणि ही जी साई इंग्लिश स्कूल आहे तर तिथे पण असेच सगळे गैरप्रकार चालू आहेत. शाळेच्या आता मॅडमनी जे सांगितलं की शिक्षिका आहे आणि तो कोणतरी एक जण आहे, तर ती शिक्षिका तर आहेच, पण ती शाळेची ओनर पण आहे, मॅनेजमेंटमध्ये ती प्रमुख आहे श्रीलक्ष्मी म्हणून, आणि तिचा साथीदार आहे रमेश चव्हाण, तर तो पण शाळेच्या मॅनेजमेंटमध्ये आहे. आणि शाळेमध्ये शाळेच्या ऑफिसमध्ये बसून आणि शाळेच्या प्रांगणामध्ये त्यांचे अतिशय घाणेरडे चाळे चालतात आणि त्याची विद्यार्थ्यांकडे पण घाणेरडी नजर आहे असं बऱ्याच पालकांची तक्रार आहे. आता स्वतः ते ऑफिसमध्ये बसून एवढे अश्लील चाळे करतात, त्याचे व्हिडिओ सगळ्या शिक्षकांमध्ये व्हायरल झालेले आहेत. शिक्षक सुद्धा त्रस्त आहेत, शिक्षकांनाही वाटतं यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि आता शाळेमध्ये ऑफिसमध्ये एवढं अश्लील प्रकार घडतायत, त्याचे व्हिडिओ घेऊन आम्ही आता कोळशेवाडी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. परंतु पोलिसांचं म्हणणं असं आहे की हे शिक्षण विभागाचं काम आहे, आम्ही गुन्हा दाखल करून घेणार नाही, जास्तीत जास्त आम्ही MC करू. आता माझं म्हणणं पोलीस प्रशासनाला हे आहे की हा खूप गंभीर गुन्हा आहे. शाळेच्या प्रांगणात लहान विद्यार्थ्यांसमोर हे एवढे घाणेरडे चाळे शाळेचेच ट्रस्टी करतायत.
साई स्कूलमध्ये माझी मुलगी आहे, सातवीला आता गेली, तर काही तिथं घाणेरडे चाळे वगैरे चालतात <clears throat> समोर जे मैदानामध्ये वगैरे, की हे लवकरात लवकर काहीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे किंवा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर, <clears throat> यासाठी मी इथे तक्रार नोंदवायला आलेली आहे. तिकडली मेन टीचर म्हणून लक्ष्मी टीचर आणि तिच्यासोबत एक जो माणूस आहे तो मला एवढ्या दिवस वाटलेलं की ते मिस्टर आहेत म्हणून, पण ते मिस्टर नाहीत, कोणतरी अनोळखी माणूस आहे, त्यांचे ते अफेअर चालतात. हे माझ्या मुलीवर वाईट परिणाम वगैरे होऊ नये किंवा शाळेतल्या कुठल्याही मुलावर परिणाम होऊ नये यासाठी मी इकडे आलेली आहे.